मराठी पत्रकारांची मातृसंस्था म्हणून ओळख असलेली अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या अध्यक्षपदी Raigad जिल्ह्यातील रोह्याचे मिलिंद सीताराम आष्टीवकर यांची निवड झाली आहे. म्हणून Raigad press club, Roha press club आणि अन्य संस्थांकडून रोह्यात मिलिंद आष्टीवकर यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आलाय. मराठी पत्रकारांची मातृसंस्था म्हणून ओळख असलेली अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या अध्यक्षपदी Raigad जिल्ह्यातील रोहा येथील मिलिंद आष्टीवकर यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीची घोषणा परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh यांनी पुणे या ठिकाणी केली. मिलिंद आष्टीवकर याआधी रोहा प्रेस क्लब अध्यक्षपदी, Raigad जिल्हा प्रेस क्लबच्या जिल्हा अध्यक्षपदी, मराठी पत्रकार परिषदेचे कोषाध्यक्ष, सचिव, कार्याध्यक्षपदी आणि अन्य संस्थांमध्ये देखील पदाधिकारी म्हणून उत्तम प्रकारे काम केले आहे. ही संस्था 84 वर्ष परंपरा असलेली संस्था आहे. त्या अनुषंगाने Raigad जिल्हा press club, Roha press club आणि अन्य सामाजिक संस्थांकडून मिलिंद आष्टीवकर यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आलाय. यावेळी Raigad प्रेस क्लबचे सर्व कार्यकारिणी सदस्य, सर्व तालुका अध्यक्ष, रोहा प्रेस क्लब सर्व पदाधिकारी सदस्य आणि अन्य संस्थांचे पदाधिकारी, मोठ्या संख्येने रोहेकर नागरिक उपस्थित होते. यावेळी नवनिर्वाचित अध्यक्ष आपल्या भाषणात म्हणाले, आम्ही परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले, आदरणीय CD Deshmukh साहेब यांचा वारसा सांगतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या Raigad जिल्ह्यात राहतोय. मी रोहेकरांसह आपणा सर्वांना ग्वाही देतो की मी या संस्थेच्या अध्यक्षपदी असताना माझ्याकडून असा कुठलेही काम होऊ देणार नाही, जेणेकरून आपल्याला मान खाली घालावी लागेल. यावेळी अन्य पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आणि मला असं वाटलं फक्त Raigad प्रेस क्लबच्या पुरता हा मर्यादित कार्यक्रम असेल, पण नंतर मला कळलं का यांनी काही संस्थांच्या अध्यक्षांनी इथं बोलवले. सगळ्यांना बोललं असतं तर बरं झालं असता, विषय संपला असता. नितीनजी, तुम्हाला विनंती करतो इथेच की आता काय काढू नका, तुम्ही सिटीजन फोरमचं काम करता, त्यांच्या वतीनेच तुम्ही माझा सन्मान केला असं आता झालंय सगळं. त्यामुळे ह्या गोष्टी नको. आणि ह्या शाल श्रीफळ आहे ना, याच्यामध्ये मला कधी मला ते काय जास्त त्यात जमत नाही. मी काम चांगला करतोय, मला काम करू द्या. आणि तुम्हाला फक्त एवढंच सांगतो, जसं Raigad जिल्हा प्रेस क्लबचं काम 2009 ते 2011 अध्यक्ष होतो, त्यावेळेला जसं Raigad प्रेस क्लबचं मी काम केलं, तुम्हाला कुणालाही रायगडच्या पत्रकारांना, माझ्या गावातल्या लोकांना मी जिथं जाऊन काम करेन तर माझ्यामुळे मान खाली घालायची तुम्हाला वेळ येणार नाही. तुमच्या सगळ्यांच्या मला माहिती आहे, मला जबाबदारी आहे माझ्यावर.
मी तिथं वेळ देऊन माझं कर्तव्य तिथं करणार आणि चांगलं म्हणजे जेवढा Raigad प्रेस क्लबचं काम केलं त्याच्या एवढाच तिथं वेळ देण्याचा आणि तिथं चांगलं काम करण्याचा नक्की प्रयत्न करीन. मला माहिती आहे, मी ज्या गावातून येतो तो CD देशमुखांचा आपण वारसा सांगतो, जिल्ह्यातून जातो तो आपल्या शिवरायांचं महाराजांचा गड आपल्याकडे आहे, Raigad किल्ला आपल्याकडे आहे.
सोनेरी पानाने पास अक्षराने लिहावं अशी याची खूप मोठी घटना आहे. आमचे Raigad प्रेस क्लबचे Raigad पत्रकारांचे नेते मार्गदर्शक मिलिंदजी आशिवकर यांची अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या अध्यक्षपदी नुकतीच निवड झाली. निवडीची घोषणा आमचे स्फूर्तिस्थान ऊर्जास्थान SM Deshmukh sir यांनी परवाच पुण्यामध्ये केली. आज मिलिंद आशिवकर यांचा सत्कार त्यांच्या जन्मभूमी आणि हा घरचा सत्कार म्हणून आम्ही या ठिकाणी Raigad प्रेस क्लबच्या वतीने त्यांचा यथोचित सत्कार होत आहे. आज सत्काराला हजर राहण्यासाठी आणि मिलिंदजी आशिवकर यांना शुभेच्छा देण्यासाठी, त्यांचं अभिनंदन करण्यासाठी, त्यांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आज खरंच एक दुर्मिळ योग आलेला आहे. त्यांच्या जीवनामध्ये एक जे आदराचं आणि आपुलकीचं स्थान असतं त्यांच्या मातोश्री आज या ठिकाणी आलेले आहेत. कारण हा दुर्मिळ योग असतो. मुलगा जेव्हा आपला एखाद्या क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी घेतो, त्या आईच्या डोळ्यातला अश्रू आपल्याला खूप काही सांगून जातात, त्याचं वर्णन करतात.
उच्च विचारसरणी, उत्कृष्ट असं व्यक्तिमत्व. प्रवाहाच्या दिशेबरोबर सगळेच पोहतात हो, पण प्रवाहाच्या विरुद्ध पोहणारा आमचा मित्र आष्टीवकर. गेली अनेक वर्षापासूनची आमची मैत्री, 20-22 वर्षापासून संघटनेचं काम ते करत आहेत. कला कौशल्य, संघटना बांधणीपासून मित्रत्वाचं नातं कसं जपावं त्यांच्याकडून आम्ही उमगत असतो. आज खऱ्या अर्थाने Raigad मोठा अभिमान वाटावा त्यांच्या या.
सोपवली. मला खात्री वाटते की ते या पदाला न्याय देतील. मित्रो, आपण चार स्तंभ या ठिकाणी सांगत असतो की शासन, प्रशासन, न्यायव्यवस्था आणि पत्रकारिता. तर चौथा पिलर जर व्यवस्थित असेल तर ती लोकशाही खऱ्या अर्थाने म्हणजे पुष्ट लोकशाही ज्याला म्हणतो की ही यशस्वी होताना या ठिकाणी आपल्याला दिसते. आणि म्हणून पत्रकारांची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची ठरते. या ठिकाणी अन्य पण वक्ते बोलतील, परंतु मिलिंदजीच्या बाबतीत सांगायचं झालं की जंजिरा मुक्ती संग्राम दिनाला ते रोह्यामध्ये असले तर त्यांनी मला आठवत नाही की त्यांनी तो दिवस 31 जानेवारीचा चुकवला. आवर्जून त्या ठिकाणी मॉरल सपोर्ट आम्हाला देण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. जाता.
आणि जे दलित लोक आहेत, ज्यांना खायला मिळत नाही किंवा शालेय शिक्षणासाठी पुस्तकं वगैरे मिळत नाहीत, त्या लोकांच्यासाठी त्यांचं काम भरपूर आहे. SM Deshmukh साहेबांनी त्याच्यावर फार मोठा जीव त्यांचा, परंतु त्यांचं कर्तृत्व बघून ह्या सगळ्या गोष्टी होत होत्या. मिलिंदजींचा स्वभाव म्हणजे अतिशय शांत आणि सगळ्यांना न्याय देणार आहे. आपण बघतो की मिलिंदजीची भीती वाटते, पण मी विशूला बोललो की मिलिंदजीसारखा माणूस नाही की ज्या वेळेला त्याला वस्तुस्थिती खरी कळली की ते अतिशय प्रेम करणार आहे. आमच्या रोहा तालुका पत्रकार संघासाठी सुद्धा त्यांनी भरपूर केलेलं आहे, अनेकांची त्यांची ओळख आहे. मला Raigad जिल्हा पत्रभूषण पुरस्कार त्यांच्यामुळेच मिळाला. ते साक्षीदार आपले उपाध्यक्ष रायगडचे नागेश कुलकर्णी आहेत.
प्रतिनिधी नरेश कुशवाहा, NTV news Marathi, Roha, Raigad.